कळवण तालुक्यातील सर्वाधिक निधी मिळणारी मोठी ग्रामपंचायत म्हणून अभोणा ग्रामपंचायत ही अग्रेसर आहे. या ग्रामपंचायतीस 15 वित्त आयोग, पेसा निधी, कर स्वरूपात प्राप्त होणारा स्वनिधी, आदिवासी उपाययोजनेतील निधी असा कोट्यावधींचा निधी पंचवार्षिक कालावधीत प्राप्त होतो. मात्र शासनाकडून ग्रामपंचायतींना दिला जाणारा या थेट निधीचा विनियोग किती योग्य पद्धतीने केला जातो याचे कोणतेच सोयरे सुतक पंचायत समिती स्तर व जिल्हा परिषद स्तरावर राहिलेले दिसून येत नाहीत. याचा प्रत्यक्ष अभोणा ग्रामपालिकेअंतर्गत होत असलेल्या विकास कामांकडे पाहून होत आहे. अभोणातील विकास कामांची विकासगंगा उलटी वाहत असल्याचे नागरिक सध्या बोलत आहेत. अभोणा सिडको कृष्णनगर परिसरात गेल्या 6 महिन्यांपूर्वी 1 फुटी सिमेंट पाईप टाकून केलेली दशलक्ष रुपये खर्च करून बांधण्यात आलेली गटार उलट्या दिशेने वाहत असल्याचे बिंग सध्या फुटले आहे. अभोण्यात गेल्या 4 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या जलजीवन मिशनच्या पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असताना या कामी असलेल्या मजुरांकडून रस्ता क्रॉसिंगमधली गटार फुटल्याने हे गुपित बाहेर आले आहे. अभोणा ग्रामपंचायतीच्या ढिसाळ व नियोजनशून्य कामांमुळे एकीकडे विकास तर दुसरीकडे भकास अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान डासांचा व अन्य रोगराईंचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी करण्यात येणाऱ्या भूमिगत गटारी मात्र नदी नाल्यात उघड्यावर सोडून शासन निर्णयांचं सांडपाणी करण्याचे प्रयत्न ग्रामपंचायत व ठेकेदार यांच्याकडून केले जात आहे. तसेच सर्व कामे ग्रामपंचायत स्तरावर केली जात असताना गेल्या 5 वर्षात ग्रामपंचायतीच्या गंगाजळीत किती रक्कम जमा झाली याबाबत कोणतीही विचारणा व हिशोब वरिष्ठ कार्यालयात घेत नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी तालुका प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.